Hello everyone, welcome back to my mini vlog. तर गाईज चला पुन्हा एकदा आम्ही चालून फिरायला. तर कुठं चालून तुम्हाला समजलं असणार आहे, तीच सर्वजण आहेत, तीच गाडी वगैरे, आम्ही तिथंच बसलेलो आहे. तर चला, आणि आज थोडे मेंबर कमी आहेत, पुढे तुम्हाला समजलं असणार आहे कोण कोण आहे कोण कोण नाही. तर गाईज मागच्या टायमाला जसं आम्ही इथे पंपावर थांबलो तसंच पंपावर आपण थांबलेलो आहोत. आणि यावेळेस जराशी माणसं कमी आहे, कोण कोण नाही कोण कोण आहे ते तुम्हाला पुढे समजलं असणार आहे. ब्लॉग नक्की बघा. सो चला गाईज आता आम्ही बसतो गाडीन आणि डायरेक्ट तुम्हाला पोचल्यावर सर्व दाखवणार आहे. मध्येतला काही जास्त दाखवणार आहे कारण की आजचा मिनी व्लॉग आहे, जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवल, पण तुम्ही बघत राहा व्लॉग. सो गाईज फायनली आम्ही पोचलो, मस्त दाबून झोपलो आणि आता इथं पोचलो, मस्त जागा बिगा आहे पकडली सावलीन. सो आता इथं पुढचा तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे. तर इथं सावलीन जागा बिगा केली, आता आम्हाला जेवण बिवण बनवायचं आहे, सो सर्व तुम्हाला दाखवणार आहे, तर बघत राहा तुम्ही. आणि आता ही सगळी मंडळी हिंडायला जाईल. आणि हे माझा भाऊच बघू शकता, हर्षित म्हात्रे, लय कामाचा पोरे आहे. माझ्या वाटणीचं काम पण तोच करते. तिकडे पप्पूस मम्मीच चट्या बिट्या आठरतान आणि मी इथं व्हिडिओ त्यांच्या घेते. आणि ह्यो दुसरा आमचा कामसू माणूस म्हणजे माझा भाऊस मनीष म्हात्रे, तो मटण धुवून देते मम्मीसला, कारण की आज मम्मीसला हेल्प करायला आमची ताईसा नाही तर आम्हीच सगळी मदत करणार आहोत. सो मी पण मदत करते, असं नाही का मी नाही करत, मी पण करणार आहे. सो आता बघत राहा तुम्ही व्लॉग. आणि इथं या आमची मम्मी मस्त कांदा कापत आहे. तिकडे आमचा मनीष दादा कौशी मटण धुतोय, चापून चापून धुते बिचारा. आणि आज मी व्हिडिओ काढते कारण की व्हिडिओ करायचा काम आज माझे काय हर्षित दादाला मी दिला नाही, कारण की आज तुम्हीच करणार आहे. आता मस्त मटण बनवायला घेतलं आमच्या मनीष दादानी. मनीष दादा काय आज ऐक नाही, तो बोलते आज मीच मटण बनवणार आहे, तुम्ही फक्त खावाचं काम करा. सो आम्ही इथे मस्त मागं बसलो सगळी तिघा चौघा आणि मम्मी आणि तोच दोघा जणांच कामं करतो. आता मी इथं आलो शायनिंग मारायला, तर अशी मदत तर काही करत नाही, फक्त व्हिडिओ घेवायची कामं करते. पण आमच्या मनीष दादाने आज ठाण केला आहे का मी आज मम्मीला मदत करणार, तो मदतच करणार आहे. आणि मी इथं आलो आहे, मस्त बसलो आहे आणि माझ्या कॅमेऱ्याच्या वरती यो बघा कसा उड्या मारते. तिथे तो घाटली मारा होता आणि मी तिथे बसलेलो. मला वाटलं काहीतरी काम देतील, पण मला काही काम दिला नाही. तो घाटली मारा होता, मम्मीच टाकं होती, तर मी तिथे शायनिंग मारा होता, चुलीला हलवं होतं फक्त. तर गेलं तर असा शॉर्ट करायला, पण काहीच भेटणार नाही ते पण. मग काही नाही, ते साईडचा अँगल हे साईडला घेतला, आवरी शायनिंग मारली फक्त. मला वाटलं कधी ते मग घाटला भेटला देतील, ते आपण नाही दिला. बोल आज आमच्या इथे दोन कुक आहेत, मम्मी विथ मनीष, आणि लय दोघा जणांनी सिरियसली काम केलं आहे. मला तिथे येऊनच दिला नाही. मग मी बोललो माझा मी व्हिडिओ काढतोय. आणि बघा ही मागची तीन ढोरा होती, ती कुठं पळाली काय माहीत नाही. आणि आम्ही ते तिघाच आहो. सो आता यांचा जेवणाचं काम चालू आहे, त्यांना मी डिस्टर्ब करत नाही. मी बोललो तुमचा मी व्हिडिओ घेत आहे, आवराच काम करणार आहे आज मी. तर चला, तर गाईज मटण वगैरे झाला, आता मम्मीने ठेवला आहे भात करीत. आता भात झाला, आम्ही जेवायला बसू. आता इथं आमचा मन्यानं काहीतरी शोधतोय ते मटणानं, आता काय शोधतोय तो मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगणार नाही. आणि तिकडं मंडळी बसली, आता आमचा अजून भात शिजायचा आहे, भुका लागल्या सगळ्यांनाच. आता भात बीत झाल्यावर सगळं जेवू मस्त आणि मग फिरायला जाऊ. सो इथं माने आमचा काय शोधतोय तर त्यालाच विचारणार होतो, पण राहू दे, मी बोललो व्हॉइसवर टाकणार आहे, तुझा काही टाकणार नाही बरं.
सो इथे आता भात वगैरे झाला का आम्ही मस्त जेवू. लय बेकार भूक लागली. तर चला तुम्हाला पण दाखवतो. आणि आणि इथं आमच्या हर्षित दादाने आणलं आंबं, तर ते खाते जरासं, लय बेकार भूक लागलेली. सो गाईज आता आम्ही फायनली जेवायला बसलो. झाला एकदाशी, लय बेकार भूक लागलेली. आणि बघा इकडे दोघा जण बसली, ती तिकडं गारला चिटकून दोघा जण, मी इकडं, आणि मध्ये आमची टोपा ठेवली. मग मी बोलते का सगळी एकत्र बसा, पण नाही, तिला वाराला, मग तिने इकडे बिस्तारा आणला आणि ती इथं बसली. सो आता मी जेवता आणि मग जाऊ जत्रेत फिरायला. तर चला आता आम्ही पहिले जेवता आणि मग नंतर भेटूया. तर गाईज फायनली आम्ही आता निघलो जेवून वगैरे फिरायला. आता आम्ही जात आहोत जत्रेत आणि काय ते शॉपिंग यांना करायचे ते करू दे. आम्ही फक्त टाइमपास करायला चाललो, आम्हाला काही घेवायचं नाही. गाईज आता आम्ही आतमध्ये इंटर केलं आणि सुरुवातीलाच एवढी गर्दी आहे. सो अजून आतमध्ये पण भरपूर गर्दी आहे. मगाशी आलती सांगत होती. आणि आता इथंशी यांना काय बाटल्या बिटल्या बघतानी त्यांना काय घेवायचे ते घेऊ दे. आम्ही फक्त टाइमपास करायला आलो. आणि टाइमपास करता करता मिनीनं मनीषने घेतलेले आहे गॉगल, दोघा एक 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 गॉगल घेतल्या आणि इथे बॅट घ्यायला आलं बाबूला, हे बॅटी घेतलं ना ती तशी आम्ही गॉगल घेतला दोघाही. तर यांना दोघांना सल लावले आता ही सो गाईज बघू शकता मरणाची गर्दी आहे. आणि एक म्हणजे मी आणि मनीष चप्पल बघायला गेलो आणि या आमची सगळी गायबच झाली, कुठे गेली माहीतच नाही. तर आता आम्ही दोघं चिंटाव, कुठंही गायब झाली काही माहितीच नाही. आता आम्ही पालण्यांपर्यंत जात आहो आणि इथून डायरेक्ट रिटर्न होतो, डबल जातो आपले होते ते जाग्यावर. सो बघू शकता भरपूर गर्दी आहे, पाळणे वगैरे फुल असं मस्त मज्जा आहे तशी. पण आमची माणसं इथशी हरवली आणि कुठे गेली काही माहिती नाही. ना इशी फोन पण लागत नाही म्हणा, अजिबात इथं रेंज नाही. आता आम्ही इथून डायरेक्ट रिटर्न जात आहोत तिथं जाग्यावर, कारण की इथं आम्हाला कधी भेटणार नाही. सो गाईज तिशी आम्ही रिटर्न फिरलो आणि तिथं आम्हाला रस्त्यात मस्त एकविराईची पालखी भेटली मधीत. सो आम्ही दर्शन घेण्यासाठी इथे थांबलो ना, आता पालखी येईल तिशी तुम्हाला बघू शकता तुम्ही. सो गाईज आता आम्ही पण इथे पालखीचं मस्त दर्शन घेत आहोत, तुम्ही पण घ्या. एक नंबर भारी वाटलं की पालखी भेटली, एकदम भारी वाटलं. आता दर्शन वगैरे घेतो आणि मी इथून जातो आम्ही. सो गाईज आता आमचं दर्शन वगैरे मगाशी झाला, फिरून वगैरे झाला आणि मनाने थोडीशी शॉपिंग केली. मी काही घेतला नाही, फक्त गॉगल घेऊन आलो आहे. मीनी फक्त फिरायचं काम केलं आणि हर्षाचा काय आम्हाला भेटली नाही. सो आम्ही दोघा निघलो तिशी आणि डायरेक्ट आलो आता तिथे जाग्यावर आमचे. तिथे जाता आमची दोघं जण ऑलरेडी तिथे बसलेले आहेत, त्यांच्याजवळ मस्त बसताव आणि गप्पा गोष्टी करताव. सो गाईज बघू शकता चंगू मंगू डंगू आलेले आहेत आमचे. आणि हर्षित दादाने आमचे बघा किती ब्लँकेट आणली, आवरी शॉपिंग करत होते, कुठे गेली ती काय माहिती, आम्हाला काही भेटली नाही. आवरी शॉपिंग करताना बरोबर भेटली नाही आम्हाला. आता हर्षितनं मी चालून वापस बाजारात, कारण की थोडंसं ते आंबावडे आणायची होती म्हणून चालून वापस मला घ्यायची थोडीशी, दादाला पाहिजे तर घेऊन येतो आम्ही. सो गाईज फायनली आम्ही ते आंबावडी घेऊन आलो वापस. थोडा फिरत फिरत गेलो तो दमवला म्हणा या हर्षितनी. तर चला आता आम्ही डायरेक्ट इशी निघणार आहोत घरी जायला. तर चला गाईज आता आम्ही निघलो घरी जायला वापस, सगळी बसली गाडीन. तर चला आता व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एवढाच व्लॉग आहे, छोटासा मिनी व्लॉग केला आज, सो मोठा व्लॉग केला नाही. सो कसा वाटला नक्की सांगा मिनी व्लॉग. तर चला बाय बाय.